महाराष्ट्र आणि गोवा राज्याच्या सीमेवर असलेली दोडामार्ग तालुक्यातील आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास महामंडळ एमआयडीसी गेली 12 वर्ष विकासाच्या प्रतीक्षेत आहे. खासदार नारायण राणे यांनी महाराष्ट्र आणि गोवा राज्याच्या सीमेवर आडाळी एमआयडीसीची निर्मिती केली. त्यासाठी दोडामार्ग तालुक्यातील आडाळी औद्योगिक क्षेत्र विकसित करण्यासाठी दोडामार्ग तालुक्यातील आडाळी गावातल्या 720 हेक्टर जमीन संपादित केली आणि आडाळी एमआयडीसी निर्माण करण्यात आली. या प्रकल्पाला सध्या 12 वर्ष पूर्ण झाली आहेत. या एमआयडीसीत नवीन 50 उद्योजक यांनी आपल्या उद्योगासाठी जागा संपादित करून घेतल्या. त्यासाठी एमआयडीसी प्रशासनाने इथे उद्योगासाठी पायाभूत सुविधांची पूर्तता केली, पण 12 वर्ष पूर्ण झाली तरी आता अद्यापपर्यंत इथे एकही उद्योग सुरू झालेला नाहीये. एमआयडीसीची जमीन औद्योगिक उद्योगासाठी न देता पर्यटन गोल्फ प्रकल्पासाठी प्रस्ताव असल्याबाबत अनौपचारिक चर्चा करताना राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी हे स्पष्ट केलं. मात्र आडाळी औद्योगिक विकास कृती समिती आणि आडाळी एमआयडीसीसाठी जमीन दिलेले भूमिपुत्र यांचा एमआयडीसीमध्ये उद्योग यावे त्यासाठी आग्रही आहेत आणि जर या जमिनींवर एमआयडीसी होणार नसेल तर आमच्या जमिनी आम्हाला परत करा अशी मागणी स्थानिकांनी केली.
MIDCचा हा एक प्रकल्पग्रस्त आहे आणि ज्यावेळी इथे आता इको सेन्सिटिव्ह झोन तयार झाला ज्यामध्ये आडाळी आणि मोरगाव ही दोनच गावं नाही आणि ह्याच्यावर मायनिंगचा विरोध आहे की MIDC होऊ नये आणि त्याच अनुषंगाने ही बहुतेक लिंक बंद केलेली असेल, कारण ह्या जमिनीवर अगोदरपासूनच MIDC व्हायच्या अगोदरपासूनच मायनिंग लॉबीचा डोळा होता आणि MIDC होण्यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू, प्रसंगी आम्ही आमच्या गावातल्या ग्रामस्थांसहित न्यायालयात जाण्यासाठी आम्ही तयार आहोत.
तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री, माजी मुख्यमंत्री तथा आताचे खासदार नारायण राणे यांनी जवळजवळ 720 हेक्टर क्षेत्र हे संपादित केलं आणि आडाळी MIDCची निर्मिती केल्यानंतर 12 वर्ष ही झालेली आहेत. मात्र या आडाळी MIDCत अद्यापपर्यंत एकही उद्योग हा प्रत्यक्षात निर्माण झालेला नाही. जवळजवळ 50 नवउद्योजकांनी इथे जमिनी आपल्या संपादित केलेल्या आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्यांना ज्या सर्व मूलभूत सुविधा आहेत त्या मात्र दिलेल्या नाहीत. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला असता सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी कुडाळ तालुक्यात जी MIDC जुनी MIDC होती ती मात्र आज सध्या बंद अवस्थेत आहे. काही प्रकल्प आहेत ते सुरू आहेत, मात्र महाराष्ट्र गोवा लगत असणारी ही जी MIDC आहे ह्या MIDC जी आडाळी MIDC आहे त्याला मात्र कुठेही चालना मिळालेली नाही. मात्र आता 12 वर्ष उलटूनही ह्या MIDC ला चालना मिळत नसल्याने ज्यांनी आपल्या जमिनी दिल्या ते जमीनधारक आहेत शेतकरी, ते मात्र म्हणतायत की जर इथे कोणताही जर प्रकल्प येत नसतील तर आमच्या जमिनी आम्हाला परत द्या. जी आडाळी MIDC आहे त्याला खऱ्या अर्थाने चालना मिळणार का हे आता पाहावं लागेल. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, आडाळी, सिंधुदुर्ग.